बिझनेस जत्रा आणि आमचं नातं हे अतूट आहे. आज मी तिसऱ्यांदा या कार्यक्रमाला उपस्थित आहे, पण मी ज्यावेळी विधानसभेची हॅट्रिक केली त्याच्यापेक्षा जास्त आनंद या हॅट्रिकचा मला झालेला आहे. उद्योग क्षेत्रामध्ये काम चांगलं केल्यानंतर एकच वादा अतुल दादा देखील होऊ शकतो हे या व्यासपीठावर आल्यानंतर मला कळलं आणि अतुलची तळमळ मी स्वतः डोळ्याने बघितली. या कार्यक्रमाला आल्यानंतर एक नवीन ऊर्जा नक्की मिळते. हे खरोखरच आपण मराठी उद्योजकांना ताकद देण्यासाठी करतो आणि ही बिझनेस जत्रा जिल्ह्याच्या स्तरावर आपण नक्कीच करू, परंतु ज्या उद्देशानं तुम्ही करताय तो उद्देश तीनशे पासष्ट दिवस डोळ्यासमोर ठेवून आपण कार्यरत राहावं एवढीच विनंती करतो. आजच्या बिझनेस जत्रा या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व सत्कारमूर्ती आणि मोठ्या संख्येनं उपस्थित उद्योजक बंधू आणि भगिनींनो, आज मी तिसऱ्यांदा या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मगाशी असं सांगण्यात आलं की या कार्यक्रमाला यायची मी हॅट्रिक केली, पण मी ज्यावेळी विधानसभेची हॅट्रिक केली त्याच्यापेक्षा जास्त आनंद या हॅट्रिकचा मला झालेला आहे. कारण सातत्यानं आपण बोलवता आणि सातत्यानं बोलून अतिशय आमच्या ज्ञानामध्ये देखील भर पाडण्यासारखे कार्यक्रम आपण करता, म्हणून मला आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे. आणि अजून एक कौतुक आहे की या कार्यक्रमाची सुरुवात चार वर्षापूर्वी आमचे मुख्य नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली चार वर्षापूर्वी आणि त्यांचाच प्रतिनिधी म्हणून सलग तीन वर्ष या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळते, हे देखील मी माझं भाग्य समजतो. आणि कदाचित बिझनेस जत्रा आणि आमचं नातं हे अतूट आहे, कारण आमच्याकडे देखील धनुष्य आहे आणि तुमच्या सन्मान सन्मान चिन्हामध्ये देखील धनुष्य आहे. त्याच्यामुळे हा असाच धनुष्य कायमस्वरूपी शिंदे साहेबांचा आपण जपून ठेवावा ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि आजचा योगायोग बघा कार्यक्रमाचा किती चांगला आहे. आजच केंद्र शासनाने एक आकडेवारी जाहीर केली देशाची, आणि आपल्याला माहिती आहे की मागच्या अडीच वर्षामध्ये हा उद्योग गेला, तो उद्योग केला असे सांगण्याचे उद्योग अनेक लोकांनी केले, परंतु पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर आर बी आयनं, म्हणजे मी केला नाही सर्वे उद्योगमंत्री म्हणून, एकनाथ शिंदे साहेबांनी हा सर्वे केला नाही किंवा देवेंद्रजींनी केला नाही, आर बी आयनं जो सर्वे केला त्याच्यामध्ये पुन्हा एकदा यावर्षी एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये खर्च परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र नंबर वन बनलेला आहे.
आणि म्हणून मला अभिमानानं सांगायचं आहे की ज्यावेळी महायुतीची सत्ता आली त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून केलं, आता देवेंद्रजी करतायत. दोघांचाही हाच ध्यास आहे की महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये नंबर वन असलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट असतील, मगाशी अतुलजींनी सांगितलं ते एम एस एम ईज असतील, या चांगल्या पद्धतीनं अतिशय सुदृढ पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये असल्या पाहिजेत, ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मगाशी मी अतुलजींचं भाषण अतिशय व्यवस्थितरित्या ऐकत होतो आणि आज मला कळलं की महाराष्ट्रामध्ये एकच वादा अतुल दादा देखील आहे. आतापर्यंत मला आणि नरेशजींना, पण ते राजकारणातले आहेत, हे उद्योगातले आहेत. आता आजपर्यंत मला एवढंच माहिती होतं की एकच वादा अजितदादा, पण उद्योग क्षेत्रामध्ये काम चांगलं केल्यानंतर एकच वादा अतुल दादा देखील होऊ शकतो हे या व्यासपीठावर आल्यानंतर मला कळलं. आणि अतुलची तळमळ मी स्वतः डोळ्याने बघितलेली आहे. नरेशजी, तुमचं सहकार्य असेल, विकासचा असेल, योगेशचा असेल, नम्रताताईंचा असेल, हे खरोखरच आपण मराठी उद्योजकांना ताकद देण्यासाठी करतो. आणि हाच संदेश वंदनीय बाळासाहेबांचा होता आणि तोच पायंडा माननीय एकनाथ शिंदे साहेब पुढे घेऊन चाललेले आहेत. आज आपण एम एस एम ईचं जर उद्योग जगत बघितलं तर सगळ्यात जास्त एम एस एम ईज महाराष्ट्रामध्ये आहेत. पण मी तीन वर्षापूर्वी देखील एक विनंती केली होती, ती आज पुन्हा एकदा करतो. आज मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना माझ्याकडे आहे, खादी ग्रामोद्योगमधली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना माझ्याकडे आहे. ह्या सगळ्या योजना माझ्याकडे असताना मला असं वाटतं की बिझनेस जत्राने फक्त वर्षातनं एक कार्यक्रम करू नये. या एम एस एम ईजला जर ताकद द्यायची असेल तर आजारी एम एस एम ई देखील पुन्हा एकदा ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. यासाठी अशा संघटनांनी काम केलं पाहिजे आणि या संघटनांना राजाश्रय द्यायची जबाबदारी ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री म्हणून नक्की माझी आहे, ती काय आम्ही नाकारणार नाही. या कार्यक्रमात एक मात्र सिद्ध होतं की मराठी उद्योजक हा महाराष्ट्रामध्ये अतिशय ताकदीनं उभा आहे. आपल्याला आठवत असेल कदाचित संतोषजी, मी असं एक वक्तव्य केलं होतं दीड वर्षापूर्वी की जसं आपण अल्ट्रा मेगा प्रोजेक्टला रेड कार्पेट देतो, आम्ही डावोसला जातो, आम्ही लाखो करोडो रुपयाचे एम ओ यूज करतो, तशा पद्धतीचं रेड कार्पेट माझ्या महाराष्ट्रातल्या स्थानिक उद्योजकांना देखील दिलं पाहिजे, ही संकल्पना घेऊन आम्ही पुढे आलो. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे स्थानिक उद्योजक आहेत त्यांच्या एक्सपान्शनसाठी आम्ही रेड कार्पेट दिलं आणि त्याचा चमत्कार असा झाला की शहाण्णव हजार कोटी रुपयाचं एक्सपान्शन या महाराष्ट्रामध्ये स्थानिक उद्योजकांनी केलं आणि त्याच्यातनं किमान दोन लाख बेरोजगार मुलांना मुलींना रोजगार मिळणार आहे. परंतु कदाचित आम्ही हे प्रेझेंट करण्यामध्ये कमी पडत असू.
आम्ही पत्रकार परिषद घेण्यामध्ये कमी पडत असू आणि पत्रकार परिषद घेऊन खोटं बोलण्यामध्ये कदाचित आम्ही कमी पडत असू, म्हणून आम्ही आपल्यापर्यंत पोचत नाही. कारण वेदांता फॉक्सकॉन असेल, बी डी पी असेल, एअरबस असेल, हे प्रकल्प बाहेर गेले, हे ज्या ताकदीनं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही सांगायला कमी पडलो की केंद्र सरकारनं जरी बी डी पी आम्हाला दिला नसला तर या रायगड जिल्ह्यामध्ये एक हजार कोटी रुपये खर्च करून आम्ही महाराष्ट्र शासनाच्या एम I D सीचा बी डी पी त्या ठिकाणी उभा करतोय, हे आम्ही सांगायला कमी पडलो. आजपर्यंत कोकणामध्ये प्रकल्प यायचे न यायचे हा नंतरचा भाग आहे, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील यांच्या नेतृत्वाखाली स्वतः माझ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातला पहिला V I T semiconductor वीस हजार कोटीचा नेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, हे आम्ही सांगायला कमी पडलो. कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी गडचिरोलीमध्ये होते, पण गडचिरोलीमध्ये आपण गेल्यानंतर हातातल्या बंदुका टाकून स्वतः आता रोजगार निर्माण करणारे युवक आणि युवती आम्ही तयार केले, हे आम्ही सांगायला कमी पडलो. कारण फक्त एका गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्री म्हणून आम्ही पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली. त्याच्यामध्ये लॉईड्स असेल, त्याच्यामध्ये जे एस डब्ल्यू असेल, अन्य प्रकल्प तिथे आहेत. आपल्याला माहीत असेल की गडचिरोलीचं नाव नक्षलवादी जिल्हा म्हणून घेतलं जायचं. मागच्या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या वर्षी याच तारखेला ज्यावेळी तुमचा कार्यक्रम असेल ते गडचिरोलीला नक्षलवादी जिल्हा नाही तर उद्योगनगरी जिल्हा म्हणून बघितला जाईल. आज त्या पद्धतीनं आम्ही मार्गक्रमण करतोय. आणि हे कशामुळे होतंय तर राज्यकर्त्यांची नेतृत्वाची जी इच्छाशक्ती आहे ती कुठेतरी उद्योजकांना उभी करणं, उद्योजकांच्या मागं मैत्रीसारखा कायदा निर्माण करणं आणि उद्योजकांना मैत्रीसारखा कायदा दिल्यानंतर मग तो स्मॉल स्केलमधला असू दे किंवा अल्ट्रा मेगा प्रोजेक्टमधला असू दे, त्याची फाईल ट्रॅक झाली पाहिजे. कुठचा अधिकारी किती दिवस त्या फाईलवर बसलाय हे आम्हाला आणि तुम्हाला देखील कळलं पाहिजे. म्हणून देशातला सगळ्यात मोठा मैत्री कायदा जर कोणी केला असेल तर तो माझ्या विभागानं केला आणि त्याच्यामुळे उद्योजकाला आता आठ दिवसामध्ये देखील एक एक हजार एकर जागा देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. काही लोकांनी सांगितलं की पदभार काही मंत्र्यांनी स्वीकारले नाहीत, त्याच्यामध्ये माझं नाव पण टाकलं. आता मला कळत नाही पदभार स्वीकारायचा म्हणजे नक्की काय करायचं. पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वतः बीडमध्ये गेलो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे संतोष देशमुखांची जी हत्या झाली होती त्याच्या कुटुंबाला आम्ही भेटलो. आम्ही शिवसेनेमार्फत जी काय प मदत करायची ती केली. हे काय पदभाराशिवाय केली. पुण्यामध्ये गेलो, हिंजवाडीच्या उद्योजकांची एक इच्छा होती की तिथे रस्ते झाले पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर झालं पाहिजे. नरेशजी एका दिवसात तिथे दीडशे कोटी रुपये देऊन आलो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मराठी भाषा माझ्याकडे आता विभाग आहे, त्याचं विश्व साहित्य संमेलन कुठं करावं याची बैठक घेतली.
परवा मंत्रालयामध्ये सगळ्या बैठका घेतल्या. आता पदभार स्वीकारायचा म्हणजे अजून काय करायचं असतं हे मला अजिबात कळलेलं नाही. परंतु एकच सांगतो की माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे संवेदनशील नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज जो महाराष्ट्राचा उद्योग जगतामध्ये एक नंबर आहे तो भविष्यातली पंचवीस वर्ष ठेवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. एवढ्या ताकदीनं आम्ही सगळे काम करतो. पण मला सगळ्या आपल्या उद्योजकांना एक विनंती करायची आहे की मी असं म्हणणार नाही की आपण सगळे सेल्फ ओरिएंटेड आहात, पण कुठंतरी आपल्या उद्योजकांसारखा दुसरा उद्योजक निर्माण झाला पाहिजे, ही देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून मी आत्ताच आमच्या <clears throat> अशोकजींना सांगितलं की योगायोगानं एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेचं खातं देखील माझ्याकडे दिलेलं आहे. याच वर्षी नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं अभिजात भाषेचा दर्जा देखील मराठी भाषेला मिळालेला आहे. अजयजी आमच्या इथे उपस्थित आहेत. त्यांचं शहर जे आहे ते कुसुमाग्रजांचं शहर आहे, बरोबर आहे? आपण असं एक ठीक आहे, हे बिझनेस जत्रा करतीलच, तुम्ही सगळी श्रीमंत मंडळी आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं नरेशजी तुमच्या साक्षीनं मी जाहीर करतो की पहिला उद्योजकांचा मराठी मेळावा हा नाशिकमध्ये घेतला जाईल आणि त्यांना जी काही ताकद आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे ती देखील उद्योग विभाग आणि मराठी भाषा सॅटर्डे क्लबनं जबाबदारी घेतलेली आहे. आता ह्यांचा एक किस्सा सांगतो मी तुम्हाला सॅटर्डे क्लबचा. हा तो एक कुंभ मेळावा असो असू दे ना, आपण काहीतरी वेगळं करू. ते परत कुंभबिंब नाव दिलं तर परत अजून कोण म्हटलं आमचा अपमान झाला कुंभ नाव दिलं. त्याच्यापेक्षा आपण कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंटमधनं बाजूला राहिलं पाहिजे, कॉन्ट्रोवर्सीवरनं बाजूला राहिलं पाहिजे. हा स्वभाव कदाचित तुम्ही अडीच वर्षामध्ये माझा बघितला असेल. त्याच्यामुळं ठीक आहे ना, साडेसात एकरमध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं जे कॅम्पस आहे त्या ठिकाणी हा आपण मराठी उद्योजकांचा अतिशय मोठा मेळावा करू, चांगला करू. हे आजच मराठी भाषा आणि उद्योग मंत्री म्हणून या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये अतुलनं देखील पुढाकार घ्यावा, सॅटर्डे क्लबने देखील पुराकार पुढाकार घ्यावा. तुम्हाला अजून एक गंमत सांगतो या सॅटर्डे क्लबची. मला संतोष पाटलांचा फोन आला, मला म्हणले सॅटर्डे क्लबच्या कार्यक्रमाला यायचं आहे. आता टी व्हीवरच्या बातम्या बघून सगळं बघून सॅटर्डे क्लब म्हणजे माझ्या डोक्यामध्ये भयानक कल्पना होती. मी पहिल्यांदा सांगितलं, संतोषजी नव्यानं मंत्री झालोय, कुठं सॅटर्डे क्लबला मला घेऊन जात आहे, जरा काम करू, तुमचा अहवाल बिवाल सगळा माझ्याकडे द्या. तर ते म्हणले, साहेब तुमचा गैरसमज आहे, हा सॅटर्डे क्लब उद्योजकांच्या निर्मितीसाठी काम करतो, हा सॅटर्डे क्लब उद्योगांच्या उन्नतीसाठी काम करतो आणि एवढंच नाही, हा सॅटर्डे क्लब आध्यात्मिक देखील काम करतो. हे ज्यावेळी संतोषजींनी सांगितलं त्याच्यानंतर मी सॅटर्डे क्लबचा एकही कार्यक्रम चुकवला नाही. याला साक्षीदार सं झाले ना, एकही कार्यक्रम चुकवला नाही. साहेब उद्योगमंत्री होऊन मला दोन वर्ष झाली दोन कार्यक्रम.
पुढे असं पंधरा वर्ष ठेवलं तर पंधरा कार्यक्रम, त्याच्यामध्ये काय. पण मगाशी सूत्रसंचालन करत असताना माझं कौतुक फारच करण्यात आलं. असं कौतुक राजकारणामध्ये फार धोकादायक असतं. त्याच्यामुळे संतोषजी माझा उल्लेख करताना नुसता उदय सामंत केला तरी चालेल, कार्यक्षम अतिकार्यक्षम असं नाही केलं तरी चालेल, कारण शेवटी आपल्याला कार्यक्षमपणानं काम करायचं आहे. आणि कार्यक्षमपणानं काम करत असताना जर मराठी उद्योजक आणि परराज्यातले उद्योजक उद्योजक परदेशातले उद्योजक हे जर आपलीच जमीन चूज करायला लागले, निवडायला लागले तर आपल्या एवढे भाग्यवान कोण नाहीत. आणि म्हणून तालुक्याच्या ठिकाणी एम I D C असावी ही संकल्पना घेऊन आम्ही पुढे जातोय. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं एम एस एम ईच्या सगळ्या लोकांना एक आनंदाची गोष्ट मी सांगतो की ज्याची अंमलबजावणी महाराष्ट्राच्या सरकारनं करण्याचा निर्णय घेतला ते म्हणजे आता ज्या ठिकाणी एम I D C होईल त्या ठिकाणची वीस टक्के जागा ही एम एस एम ईसाठी राखून ठेवली जाईल आणि तुम्हाला दिली जाईल. त्याच्यामध्ये प्लग अँड प्ले असेल, प्लग अँड प्लेसारखा चांगला आपण निर्णय घेऊ. पण प्लग अँड प्लेचा निर्णय घेत असताना आपण आता आर सी सी स्ट्रक्चर उभं करण्याचा निर्णय जरा बाजूला ठेवून आपण फॅब्रिकेशनवर करू, स्टीलमध्ये करू, जेणेकरून त्याचा खर्च कमी येईल. आम्ही तुम्हाला भाडं सांगत असताना आम्ही त्याचं कमी भाडं सांगू. दहा वर्षाची आपण योजना तयार करू. या सगळ्यातनं आपला स्थानिक उद्योजक मोठा होईल. स्थानिक उद्योजक मोठा होत असताना तो महाराष्ट्रातला उद्योजक मोठा होईल आणि महाराष्ट्रातला उद्योजक पूर्ण देशाला दाखवून देईल की आम्ही एम एस एम ई सुरू केली आणि आम्ही आता अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट देखील महाराष्ट्रातला माणूस टाकू शकतो. एवढी ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करणं गरजेचं आहे. आणि हे फक्त भाषणांमधनं होणार नाही याची देखील कल्पना आहे, परंतु भाषण करत असताना हे आम्ही करून दाखवलेलं आहे. जो महाराष्ट्र पाच वर्षापूर्वी तीन नंबरला होता, कर्नाटक गुजरात हे एक नंबरला होतं, ते कर्नाटक आज दोन नंबरला आहे आणि गुजरात तीन नंबरला आहे. एवढी ताकद महायुतीच्या सरकारनं उद्योजकांच्या मागं उभी केली आणि नुसती उभी केली नाही तर मी अनेक वेळा सांगितलं, नरेशजी मी अडीच वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह वाटला. सगळे उद्योजक आहेत, समोर उद्योजक आहेत, एम एस एम ई पासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंत वाटला. महाराष्ट्रातल्या एका जरी उद्योजकानं उभं राहून सांगितलं की हा इन्सेंटिव्ह वाटत असताना उदय सामंतनं त्यांच्या रुपयाची चहा प्यालो तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. पण हाच अभ्यास पाच वर्षापूर्वीचा करा. पाच वर्षापूर्वी इन्सेंटिव्ह देत असताना एन टी चेंबरला बोलवल्याशिवाय इन्सेंटिव्ह दे दिला जात नव्हता. आता एन टी चेंबरला का बोलवायचं माझ्यापेक्षा तुम्हाला उद्योजकांना चांगलं माहिती आहे. मी तर इन्सेंटिव्ह वाटत असताना कुठच्याही उद्योजकाला माझ्याकडे बोलवलं नाही, कारण आमची ती जबाबदारी आहे. आमची जबाबदारी आहे जे उद्योजक आमच्याकडे एम एस एम ई पासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंत काम करतात त्यांना त्यांच्या हक्काचा इन्सेंटिव्ह देणं ही आमची जबाबदारी आहे. पण इन्सेंटिव्ह देणारी मीटिंग मागच्या अडीच वर्षाच्या अगोदर अठरा अठरा महिने लागली नाही, हे देखील महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या उद्योजकांचं दुर्दैव आहे. मग जर अठरा महिने इन्सेंटिव्हची मीटिंग लागली नाही तर वेदांता फॉक्सकॉन आमच्याकडे येईलच कसा?
एअरबस आमच्याकडे येईलच कसं? आणि एअरबसच्या बाबतीमध्ये सांगतो, विद्यमान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यावेळी विरोधी पक्षनेते होते आणि तत्कालीन सरकारला, एकनाथ शिंदे साहेबांच्या अगोदरच्या सरकारला दिल्लीवरनं जाऊन येऊन त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये एम एस एम ई जर डेव्हलप करायची असेल तर एअरबसचा प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये सरकारनं आणणं हे क्रमप्राप्त आहे. आणि हा एअरबसचा जर प्रकल्प आला, टाटाच्या माध्यमातून जर एअरबसचा प्रकल्प आला तर फार मोठं एम एस एम ई या ठिकाणी इकोसिस्टीम जनरेट होऊ शकते. पण तत्कालीन सरकारनं लक्ष दिलं नाही. तो एअरबसचा प्रकल्प आमच्यामुळं नाही. तुम्हाला आज अभिमानानं सांगतो, देशातलं आमचं सरकार एकमेव सरकार असं आहे की आमच्यावर आरोप झाल्यानंतर माझ्यासारख्या उद्योगमंत्र्यांनी नरेशजी श्वेतपत्रिका काढली, व्हाईट पेपर काढला, पण त्याला चॅलेंज देण्याचं काम विधानसभेमध्ये झालं नाही. याचा अर्थ आमच्यामुळे एकही प्रकल्प केला नाही. उलट प्रकल्पाला ताकद देण्याची भूमिका आमच्या सरकारनं घेतली, शिंदे साहेबांनी घेतली, विद्यमान मुख्यमंत्री आता देवेंद्रजी देखील घेतील. आणि महाराष्ट्र, मला असं वाटतं की भविष्यामध्ये औद्योगिक जगाचा हब बनेल अशा पद्धतीनं आम्ही वाटचाल करतोय. आम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्र करतोय. मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये जसे मोठे उद्योजक येणार आहेत, जसे परदेशातले उद्योजक येणार आहेत, जसे अँबॅसिडर येणार आहेत, जसे राष्ट्राध्यक्ष येणार आहेत, तसे आपल्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांना देखील ताकद देण्याची भूमिका आम्ही सगळे घेणार आहोत. मॅग्नेटिक महाराष्ट्र असेल. मी अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. माझी एक इच्छा होती शालेय जीवनापासूनची की मला तीन व्यक्तींना भेटायचं होतं. कॉलेजमध्ये आल्यानंतर अजून ज्यावेळी टेलिव्हिजन बघायला लागलो, बातम्या बघायला लागलो, तेव्हा अजून ती वाढली. त्याच्यातलं पहिलं नाव होतं रतनजी टाटा. आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर मी काही लोकांना विनंती केली होती की मला रतनजी टाटांना भेटायचं आहे आणि मला कुठेही राजकीय वशिला लावून त्यांना भेटायचं नव्हतं. अडीच वर्षात काय मला यश मिळालं नाही. नंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गुवाहाटीला जाऊन आलो, उद्योगमंत्री झालो. आता गुवाहाटीला जाऊन आलो म्हणूनच उद्योगमंत्री झालो ना, गेलो नसतो तो कार्यक्रमच झाला असता या निवडणुकीला. उद्योगमंत्री झाल्यानंतर मी सन्माननीय शिंदे साहेबांना एक विनंती केली. साहेब म्हटलं, आपण देशातला पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा महाराष्ट्रामध्ये सुरू करूया आणि तो पुरस्कार आपण रतनजी टाटांना देऊया. मला सांगताना आनंद होतोय की एकनाथ शिंदे साहेबांनी असेल, देवेंद्रजींनी असेल, एक मिनिटाची देखील उसंत घालवली नाही. तातडीने यांनी पत्र तयार केली आणि ते पत्र देण्यासाठी मी रतन टाटा साहेबांना भेटलो. माझं स्वप्न पूर्ण झालं. पण स्वप्न पूर्ण करत असताना मी त्यांना एक विनंती केली जी एम एस एम ईशी फार निगडीत आहे. मी त्यांना असं सांगितलं की आम्हाला सी एस आर द्या. त्यांनी सांगितलं सी एस आर कशाला पाहिजे? मी त्यांना म्हटलं चार ठिकाणी आम्हाला स्किल सेंटर तयार करायचं टाटांच्या नावानं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या नावानं करायची काहीच गरज नाही, तुम्ही मुलांसाठी काहीतरी करा. आणि म्हणून त्यांनी माझ्याकडनं चार जिल्ह्यांची नावं घेतली. मी नावं सांगितलं, पहिलं माझं सांगितलं रत्नागिरी जिल्हा, दुसरं गडचिरोली सांगितलं, तिसरं कल्याण डोंबिवली सांगितलं आणि चौथं पुणा सांगितलं. दोन दिवसानंतर त्यांच्या मॅनेजमेंटचा मला फोन आला की रतनजींनी निरोप दिला की पहिलं आपल्याला गडचिरोलीमध्ये करायचं.
आणि नुसतं करतो बघतो नाही, एकशे पन्नास कोटी रुपयाचं टाटा कन्सल्टन्सीचं टाटा स्किल सेंटर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गडचिरोलीमध्ये आम्ही सुरू करू शकलो तीन महिन्यामध्ये. तीन महिन्यानंतर मला एक फोन आला, आता दुसरं करायचं आहे. मी घाबरलो, म्हटलं बहुतेक आमचा चार नंबर आहे. ते म्हटले मला आता रत्नागिरीला सुरू करायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज तुम्ही जर रत्नागिरीमध्ये आला तर देशातलं सगळ्यात चांगलं पाच हजार विद्यार्थ्यांना शिकवणारं स्किल सेंटर हे रत्नागिरीमध्ये सी एस आरमधनं सुरू होतं आहे. आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये कल्याण डोंबिवलीला देखील आपण करतोय आणि पुणे महानगरपालिकेला बरोबर घेऊन पुणे महानगरपालिकेमध्ये देखील करतोय. पण त्यांचा आशीर्वाद हा त्यावेळी हयात असताना नक्कीच आम्हाला मिळाला, पण त्याच्यानंतर देखील हयात नसताना त्यांचं नाव राहावं म्हणून माझ्यासारख्या मंत्र्यानं एकनाथ शिंदे साहेबांच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक निर्णय घेतला आणि आमचं उद्योग भवन जे आहे, जे आज आशिया खंडातलं सगळ्यात मोठं उद्योग भवन आम्ही उभं करतोय, त्या उद्योग भवनाला रतन टाटांचं नाव द्यायचं आम्ही ठरवलं. आणि त्यालाच नाही तर जेवढी स्किल सेंटर रतन टाटांनी आम्हाला सी एस आरमधनं दिलेली आहेत त्या प्रत्येक स्किल सेंटरला त्यांची जरी इच्छा नसली तरी टाटा स्किल सेंटर हे नाव द्यायचं आम्ही ठरवलं आहे. मला याच माध्यमातून अतुल आणि सर्व सहकाऱ्यांना विनंती करायची आहे की या स्किल सेंटरशी आपण सगळ्यांनी टायअप केलं पाहिजे. आपल्याकडे ट्रेन लोकं जर तयार करायची असतील, आपल्याला जर खऱ्या अर्थानं बेरोजगारी दूर करायची असेल आणि एम एस एम ईमधनं जरी बेरोजगारी दूर करायची असेल तर या स्किल सेंटरमधनं आपल्याला पाहिजे तो प्रॉडक्ट तयार करण्यासाठी एम एस एम ईच्या सगळ्या लोकांनी पुढाकार घ्यावा, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. तिसऱ्यांदा मी त्या ह्यांना भेटलो आज, ते तुम्ही नव्हता, ते डायरेक्ट आले, ते मलाच भेटायला आले. पण या कार्यक्रमाला आल्यानंतर एक नवीन ऊर्जा नक्की मिळते. मराठी बांधवांना सगळ्या बघता येतं, उद्योजकांना बघता येतो, काही चांगल्या लोकांचा सत्कार करता येतो. पण मी जी सुरुवातीला विनंती केली की ज्या ज्या लोकांनी सत्कार स्वीकारलेत त्यांनी पुढच्या या कार्यक्रमापर्यंत किमान पाच स्मॉल स्केलवाले उद्योजक जर आपण तयार केले तर मला असं वाटतं की मी सत्कार केल्याचं समाधान मला मिळेल आणि तुम्ही सत्कार स्वीकारल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. तर एवढं मिशन घेऊन आपण कामाला लागू. आपण माझा जो सत्कार केलात, आमच्या सगळ्यांचा सत्कार केलात, त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि ही बिझनेस जत्रा जिल्ह्याच्या स्तरावर आपण नक्कीच करू, परंतु ज्या उद्देशानं तुम्ही करताय तो उद्देश तीनशे पासष्ट दिवस डोळ्यासमोर ठेवून आपण कार्यरत राहावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.